मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, मंत्रिमंडळात निर्णय झाला, राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या पगारात चक्क पाच हजार ते साडेआठ हजार रुपयांची वाढ झालेली आहे. त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य शासनाकडून दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विविध निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या बाबतीत पगारामध्ये चक्क पाच हजार ते आठ हजार पाचशे रुपयेपर्यंत वाढ करण्याबाबत कॅबिनेट निर्णय घेण्यात आलेला आहे. आशा स्वयंसेविकांच्या मानधनात पाच हजार रुपयांची मोठी वाढ. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या आरोग्य विभागाकडे कार्यरत कर्मचाऱ्यांच्या आरोग्य सेविका कर्मचाऱ्यांच्या कामाच्या व्याप्ती तसेच त्यांना मिळणारे अत्यल्प मानधन यांचा विचार करून सदर आशा स्वयंसेविकांच्या मानधनात चक्क पाच हजार रुपयांची भरीव वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर वाढीव पगार माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून फरकासह देण्यात येणार आहे. यामुळे राज्य शासनाच्या तिजोरीवर एक नऊशे एकसष्ट पॉईंट शून्य कोटी रुपयांचा अतिरिक्त खर्च येणार आहे. सदर वाढीव खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानंतर पोलीस पाटलांच्या पगारातही मोठी वाढ झाली आहे. मित्रांनो, आपण पोलीस पाटील हे पद पाहिले असता बिनपगारी व फुल अधिकारी अशी ख्याती असणारे पद होते, परंतु आता सदर पोलीस पाटलांच्या पगारवाढीसह त्यांना कर्तव्य तसेच जबाबदाऱ्यामध्ये मोठी वाढ करण्यात आलेली असल्याचे सदर पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये चक्क आठ हजार पाचशे रुपये इतकी वाढ करण्यात आल्याने आता पोलीस पाटलांना दरमहा पंधरा हजार रुपये इतका पगार मिळणार आहे. आणि या निर्णयामुळे सध्या राज्य शासनाच्या अस्तित्वात असणारे तब्बल अडोतीस पॉईंट अडतीस हजार सातशे पंचवीस पोलीस पाटील पदांना वाढीव मानधनाचा लाभ मिळणार आहे. याकरिता येणारे वाढीव तीनशे चौऱ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख रुपये इतक्या वार्षिक खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे पोलीस पाटील यांना मोठा आर्थिक दिलासा प्राप्त झालेला आहे. सध्या मिळत असणारे सहा हजार पाचशे रुपये मानधन पोलीस पाटलांना परवडणारे नसल्याने दरमहा पंधरा हजार रुपये इतके मानधन करण्यात आलेले आहे. सोबतच वैद्यकीय अध्यापकांच्या पगारातही वाढ झाली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेत वैद्यकीय तसेच दंत व आयुर्वेद महाविद्यालयामध्ये मानस सेवामध्ये कार्यरत अध्यापकांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा मोठा निर्णय तेरा दोन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार प्राध्यापकांना तीस हजार रुपये तर सहयोगी प्राध्यापकांना पंचवीस हजार रुपये एवढे मानधन देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.